पोलिसांच्या सतर्कतेमुळे खुनाचा डाव उधळला. मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये खून प्रकरणातील आरोपीवर खुनी हल्ल्याचा प्रयत्न, एक आरोपी ताब्यात, रिव्हॉल्वर आणि कोयता जप्त. मिरज शहरात आज दुपारी थरारक घटना घडली. निखिल कलगुटगी खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण आणि चेतन कलगुटगी यांच्यावर मिरज सिव्हिल हॉस्पिटल परिसरात खुनी हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. या प्रकरणात पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून एक रिव्हॉल्वर जप्त करण्यात आली आहे. तसेच हल्ल्याच्या ठिकाणी एक कोयता देखील पोलिसांना सापडला आहे. दरम्यान या प्रकरणातील अन्य तीन हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झाले आहेत. खून प्रकरणातील दोन्ही आरोपींना वैद्यकीय तपासणीसाठी आज मिरज शासकीय रुग्णालयात आणण्यात आले होते. त्यावेळी एक संशयित त्यांच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत असताना हेड कॉन्स्टेबल राजेश गवळी आणि PSI Dattatray पुजारी यांनी त्यांच्यावर संशय घेत तात्काळ कारवाई केली. त्यांनी तत्परतेने त्या संशयिताला पकडताच त्याच्याजवळ रिव्हॉल्वर असल्याचे उघड झाले. त्याचवेळी इतर तीन साथीदारांनी घटनास्थळावरून पलायन केले. पोलिसांनी परिसरातून एक कोयता जप्त केला आहे. प्राथमिक माहितीनुसार आरोपींनी आधी एकाने गोळीबार करून हल्ला करायचा आणि नंतर इतरांनी मदत करायची असा कट रचला होता. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा प्रयत्न अयशस्वी ठरला. घटनेनंतर संपूर्ण सिव्हिल हॉस्पिटल परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून सर्च ऑपरेशन सुरू आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक किरण चौगले आणि सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे दाखल झाले असून हल्ल्याच्या प्रयत्नामागील पार्श्वभूमीचा सखोल तपास सुरू आहे. या घटनेमुळे मिरज शहरात एकच खळबळ उडाली आहे.